शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज वार शनिवार, तर शनिवारची तारीख आहे मित्रांनो आज 20 जुलै 2024 रोजीचा शनिवारचा गंगाखेड बैल बाजार शूट करतो मित्रांनो. पाऊस पडल्यामुळे थोड्या कमी प्रमाणात बाजार पडलेला बघू शकता मित्रांनो. आणि तसे शेतकऱ्याचं काम चालू सीझनमध्ये थोडा कमीच भरतो मित्रांनो. तर काय तरी मित्रांनो, बाजार 8 वाजल्यापासून तर 12-1 वाजेपर्यंत भरतो मित्रांनो. आणि तरी बाजारात जनावरच्या काय चालू बाजार भावाच्या किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतो मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा मित्रांनो. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
ते आले.
दाती जुळलेले का? पाचशे आपलेच आहेत काय?
नाही नाही, 200 आपले.
दोनच आहेत का? काय म्हणाले याचे? 1,60,000. कामाची गिमाची पकेल.
हा, उभाडे हाणून घ्यायची.
आपला मोबाईल नंबर?
8180 9484 04.
हां. हां. 75,000.
ते हलकळ जरा.
काय व्यापारी? 75 मित्रांनो हजार सांगले. 4 दात 2 दात आहेत, बघू शकता. कुत्र्याच्या सुनेगावचे आहेत मित्रांनो. कामाला की मला कापसात पळायला आणि कोळप्याला हाणलेले का काही व्यवहाराला समजा कमी रमी होईल.
इकले इकले दोन राहिले बघा, जांभळं तांबडं बारकं एक. ते जाडकन ते का 62.5. हा, ते 72.5.
तर बघा मित्रांनो, 89ला म्हणाले इथं व्यवहार थोड्यावर राहिलेला आहे. दोन दोन दादा ही वासर आहेत मित्रांनो, बघू शकता.
लावतो संध्याकाळी.
तर बघा मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे. थोड्यामध्ये राहिलेला आहे मित्रांनो. काय होतं तर व्हिडिओमध्ये बघून घ्या.
86ला घेतात. घ्या बरं, शिजून घाल नका. घ्या म्हणा.
गोरे आहेत याचे. त्यांना किंमत म्हणाले 1.5, 1.5 म्हणा. हेला म्हणलो 86 ला घेऊन जा. ते नेऊन विकणारे आहेत म्हणून तुम्हाला म्हणलो 86 ला घेऊन जा म्हणलो. चुकलं का? गोरे घ्या म्हणला
तर बघा मित्रांनो, 81,000 मागले तर.
घेतो केवढ्याला? हा, तुम्ही घेणार आहात, केवढ्याला नेता सांगा की. असं का म्हणाल तुम्ही? 81 ला देणार. हा, दे ना 81 ला. 86 ला नेणार का? काय म्हणता? द्याचे नाही तर. तर घ्या, नाही तर आता तुम्हार गोऱ्यापाशी यायचं नाही बघा. त्यानं 1.5 म्हणला, आता 1.5 म्हणले आणि आता जाऊ दे कडे. उगं पाणी पडायला, उगं ढोरा भकीवर आले नाही तर काय?
ते पलीकडे येतोय.
नवा हे आले
जोडीचे काय आहे?
जोडीचे 1.5 लाख.
1.5 लाख. दाती झालेले काय?
सहा आहे.
सहा सहा आहेत का? लय मोठे आले मग सहा सहा.
हो.
हे सिंगल तू येत आहे का?
हो, 55,000.
दाती किती, चार आहे का सहा आहे?
चार आहे, चार.
ही जोडी केवढ्याला दिली?
ही जोडी इकली. हे 1.15ला.
एक पण दाती आलेले होते का?
हो, दाते आले.
नाव, नंबर?
अविनाश महादेव कराळे, 9130494351.
व्यवहारात होईन कमी रमी?
हा, व्यवहारात 8 दिवसाच्या साईडने देऊ कोणाला लावून उभाट्या.
ठीक ठीक आहे. लाईव्ह सौदा चालू झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. शेतकऱ्याची जोडी बापू माही मागायले, बघू शकता. किमतीला ते सांगू लागले 1,10,000.